हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आम्ही ते कराडमध्ये सुपण्यामध्ये गेलो होतो, गावी होतो तेव्हा. गुळाच्या ह्याच्यावरती हे बघा, गुऱ्हाळावरती गेलेलो. तर हे गूळ बघा, पहिले कसं ना पाच किलोच्या दहा किलोच्या ढेपा होत्या, आता हे बघा एक एक के किलोच्या ढेप भेटते. आणि एवढं म्हणजे बिना केमिकलचं वगैरे हे गूळ हे करतात ना. आता मॉलमध्ये आपल्या इकडे सिटीमध्ये एवढं केमिकलचं सगळं वापरलं जातं ना, तर हे मस्तच होतं. हे मला खूपच आवडलं होतं. एका साईडला ते पॅकिंग करून गुजरातला पाठवत होते बघा, गुजरातला ते पाठवत होते की हे गूळ. ही काईल आहे गुला गुळाचे ते बनवतात ना काकवी <laughs> त्याची एक साईडला त्यांनी ते रस टाकला होता आणि एका साईडला हे बनवत चालू होतं. मी ह्या मुलाला म्हटलं हाय करणार तर बोलतोय ना, <laughs> हसायला लागला बिचारा. हे आम्ही मल्हारपेठला गेलेलो ना, तिथे तिथून येताना आम्हाला हे दिसलं होतं, तर म्हटलं चला जाऊया. आणि नंतर दुसऱ्या दिवशी गडबडीतच आम्हाला इकडे यायचं झालं होतं. मी ऊसाला काय लावून घेतलं होतं बघा, तुम्हाला कोणाकोणाला लहानपणाची आठवण झाली होती ती. शाळेतून सुटलं ना की गुऱ्हाळावर जायचं आणि ते ऊसाला लावून चिक्की घरी घेऊन जायचं. <laughs> हे बघा एक किलोची आहे ढेपी. आणि इथे बॉक्स बघा तिकडे मागे किती सगळे आहेत, पॅकिंग करायचं चाललं होतं त्यांचं. हे बघा, आणि पहिलं ना कसं ना सगळ्या गावागावामध्ये गुऱ्हाळ होती, आता कुठेतरीच आहेत. हे बघा हे पॅकिंग करून ते बॉक्समध्ये भरत होते. हा मुलगा बघा. आणि हे कपडा वगैरे इतकं स्वच्छ करत होते ना, मी बाहेर बसले होते तर तिथे ते धुत होते हे कपडे सगळे, म्हणजे चांगलं हे करत होते, असं नाही की सगळं काय घाण वगैरे मिक्स. इकडे हा हे ट्रॉली खाली करायचं चालली होती, इकडे ऊसाचा रस काढत होते. तर मी म्हटलं बॉटलमध्ये घेऊ का, नाही म्हणाले, का तर आम्ही पण विकत घेतो ना. तर बोलले नाही, आम्ही इथे जेवढं प्याल तेवढं प्या, पण घरी घेऊन नाही जायचं. पण हे खूप छान होतं बरं का ते, म्हणजे बरोबर आहे, पुन्हा घरी जाऊन नास होतं वगैरे. आणि ते हे बोलले की ऊसाचा रस जास्त उशीर ठेवायचा नाही, लगेच पिऊन टाकायचा, काळा पडून द्यायचा नाही, असं बोलत होते. पहिल्यांदाच ऐकलं मी हे. हे बघा पूर्ण कसं पूर्ण मोळीच घालतात त्याच्यामध्ये. आणि कचरा एका साईडला करून कसं ना खूपच छान होतं हे. म्हणजे आपल्या इकडे ओरिजिनल गोड भेटतोय, इकडे सिटीमध्ये तर ना काही ना काही केमिकलवाला कुठून येतो काय येतो काही कळत नाही. तरी पण ही लोकं आपल्या महाराष्ट्रामधून गुजरातला नेतात, म्हणजे किती हे आहेत बघा, म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे कसे असतात ना यांचे. आपल्या मला वाटलं आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्येच हे होत असेल, जात असेल बाहेर, पण त्यांनी त्यांचं लेबल गुजरातीमध्ये ठेवलं आहे, जे पॅकिंग करायला दिले ते. म्हणजे बघा आपल्या इकडचं कसं ना. <laughs> आता हा मी ऊस घेतला आहे, त्याला मी हे करणार आहे. इथे बघा ते ऊसाचा रस हे करत होते. <laughs> बिचारा किती मेहनत करतात ना गुऱ्हाळावाली. आणि आजूबाजूला ऊस बघा आणि हे सगळं व्ह्यू किती सुंदर आहे ना आपल्या इकडचं. हा कोकणातला हायवे, आपला मुंबई पुणे बँगलोर कोकणातला हायवे गेला आहे हा पुढे. हे हे पूर्ण गाळून इकडे होतं, हे झालं होतं बघा आता. हे पहिलं कसं ना लोक स्वतःहून कायल हे होती ना गुळाची, स्वतःहून अशी सरकवत आणायचे. आता ना ते पूर्ण टायर वगैरे एवढं म्हणजे अप अपडेट झालेत ना लोक खरंच. हे पुन्हा त्यांनी हे केलं होतं बघा गाळून वगैरे हे करून. कसलं भारी ना, याचे लाडू कसे बनतात मस्त. <laughs> कोणाकोणाला गावची आठवण येते सांगा. आणि कोणी कोणी हे लहानपणी बघितलं आहे, मी तर बघितलं होतं म्हणून मी म्हणजे हे झालं ना मला एवढं, म्हणून मी व्हिडिओ काढत बसले. घरी जायला उशीर झाला पण बसले व्हिडिओ काढत. किती सुंदर वाटत होतं हे, जुनी मेमरी खूपच हे होती. हे बघा हे पूर्ण कसं व्हीलवरून सरकवत आहेत. दोन कायल होत्या तिकडे बनवायला चालू आहे आणि इकडचं झालं होतं. हे ठेवलं त्यांनी बाजूला. आम्ही मुंबईवरून यायचो ना लहानपणी, तर आमच्या गावामध्ये नावडीमध्ये असे दोन तीन चार तरी गुऱ्हाळं असतील मल्हारपेठमध्ये तिकडे. हे बघा हे असं उसाला लावून पुन्हा डब्यामधून घेऊन जायचं. <laughs> कोणाला लहानपण आठवलं नक्की सांगा कमेंट करून. हे असं उसाला हे करून गोल गोल फिरवायचं म्हणजे ते चिक चिक्की गुळ असतो ते खाली पडत नाही. आणि लांब ठेवायचा, भाजतो पण किती ना डेंजर, <laughs> पडला बिडला तर हातावर. हे आता हे करताय सगळं. हे तर गरम गरम घेऊन ह्याचे लाडू वगैरे शेंगदाण्याची चिक्की वगैरे किती सुंदर बनतं. हे बघा हे आता दुसरे टप ते पालती घालतात ना त्याच्यामध्ये आता हे भरतील. कपडे घेऊन गेले तिकडे, एका साईडला करतील आणि भरायला लागतील सगळे. आणि कोणाकोणाच्या गावामध्ये अजून पण गुऱ्हाळ चालू आहेत ते सांगा नक्की. आणि कोणाकोणाला लहानपण आठवलं. नंतर आम्ही माझ्या मिस्टरांनी ऊसाचा रस प्यायला घेतलेला, तर त्यांनी तांब्या दिलेला हे बघा. तर त्याच्यामध्ये हे पूर्ण बघा ते गाळण आहे ना समोर, तिथे ते ऊस आता तिकडून सप्लाय होतो ते रस तिकडून, आणि ह्याच्यातून गाळून ह्याच्यामध्ये टाकतायत आता. कसं आहे का भारी एकदम मस्त नादखुळा. <laughs> आपल्या गावचं काही वेगळंच असते नाही, जबरदस्त. नंतर रात्र पडली होती आम्हाला, हे बघा संध्याकाळचे काहीतरी साडेसहा सात वाजल्या होत्या. आता गेलो होतो आम्ही घरी. हे आपले आर टी ओ ऑफिस कराडचं.
भारी वाटते ना हे ऊसाचं गुळाचं, मस्तच एकदम. नंतर आम्ही इकडे अहमदाबादला आलो होतो. आत्ता मी व्हिडिओ टाकला आहे हा. अहमदाबादमध्ये मी ते आदिवासी हेअर ऑइल आहे ना आपलं कर्नाटकचं, त्याचे प पंधरा दिवसाचं चॅलेंज घेतलेलं. तर तिथे मी जाते. माझे केस खूप गळत होते ना, तर बोलले पंधरा दिवस तुम्ही दिदी या, आम्ही केस हे करतो, बंद करतो गळायचे. आणि फ्रॉड पण खूप होत आहेत आमच्याबरोबर असं बोलत होते ते. पाचशे रुपयाला दोन बॉटल असे ऑनलाईन भेट भेटत आहेत, ते नकली आहे वगैरे असं सगळं सांगत होते. इथं आलो होतो बघा आम्ही. आणि ते स्केटिंग करत होते तिथं आम्ही एक विचारायला गेलेलो, काम होतं तिथे जरा, तर तिथं शूट केलेलं होतं. हा व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला पूर्ण शूट करून दाखवेन. हे बघा चहाचे कप वगैरे, कॉफी मग. इथे आलो होतो आम्ही. एक्झिबिशन आहे ना इथे, तर तिथे ते आले होते कर्नाटकचे लोकं. तिथे मग मी ते तेल लावायला येते रोज. काल नव्हती गेली. हे बघा आजोबा, हे माझे नाडी तपसत होते की जास्त वजन आहे, कमी करायचं. पुन्हा म्हणते खांदा दुखते का, पाटान दुखते का, हे औषध घ्या आणि ते औषध घ्या. म्हणलं काय नाही दुखत माझं. <laughs> एवढं माझी खूपच वेट आहे माझं, आहे ना, हेल्दी आहे ना मी. <laughs> काय करायचं, मुलांच्या नंतर जन्मल्यानंतर हे होतंच असं. हे वीस वीस रुपयाचं होतं. ह्याचा पण व्हिडिओ करेन. खूपच छान असतं हे, असं नाही की वीस रुपयाचं आहे म्हणून खराब, छान असते. आज ते हे नव्हते, त्यांचं जे जेंट्स होते ते नव्हते, मग त्या दिदीनीच माझ्या मिस्टरांना पण तेल लावलेलं. हे त्यांचा फोन नंबर आहे, हा ओरिजिनल नंबर आहे त्यांचा, जर तुम्हाला मागवायचं असेल तर हे करू शकता. हे बघा, रोज तेल लावायचं आणि सकाळी धुवायचे. या दिदीने मग माझ्या मिस्टरांच्या पण डोक्याला तेल लावलेलं. पण फरक आहे, माझे जरा केस गळायची कमी झालेत. हे बघा, माझ्या मिस्टरांचं तर पूर्णच गळत होते, कसं झालं बघा. आणि कसं वाटलं आपलं गुऱ्हाळ, गुळाचं गावचं, नक्की सांगा. बाय.